आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीसाठी 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह एकूण 40 नेत्यांचा स्टार प्रचारक म्हणून समावेश आहे. असं असलं तरी या यादीत शिवसेनेच्या लोकसभेतील प्रमुख नेत्यांचीच नावं नाहीयेत. याच मुद्द्यावरून विरोधी पक्षनेते शिवसेना ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve यांनी शिंदे गटावर टीकास्त्र सोडलंय. बाळासाहेबांना असल्या उसन्या भाटांची गरज पडली नाही. वैचारिक दिवाळखोरी आली की असले निर्णय घेतले जातात, अशी सडकून टीका दानवे यांनी शिंदे गटावर केली आहे. एक्स या सोशल मीडिया साईटवरील अकाउंटवरून दानवे यांनी एक ट्विट करत शिंदे गटावर हल्लाबोल चढवलाय. वैचारिक दिवाळखोरी आली की असले निर्णय घेतले जातात. बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं ढोंग करणाऱ्यांनी 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत पहिल्या 10मध्ये 5 नावं भाजप नेत्यांची आहेत, तर एकूण यादीत 25% प्रचारक हे परपक्षाचे आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे सोने कधीच कमी नव्हते आणि त्यांना असल्या उसन्या भाटांची गरज पडली नाही. ते विचार तुम्हाला कळले नाहीत, म्हणूनच या उसन्या प्रचारकांच्या, उसन्या विचारांच्या आणि भंपक योजनांच्या कुबड्या घ्याव्या लागतायत. मोडेन पण वाकणार नाही हा सुविचार महाराष्ट्राचा स्वभाव दर्शवतो. यांचा कारभार उलटा आहे. वाकेन पण मोडणार नाही, अशा शब्दात दानवेंनी शिंदे गटावर टीकास्त्र सोडलंय. Bureau report, Maharashtra news 24.